कागलजवळ सत्तर लाखांचं कुरिअर साहित्य आगीत भस्मसात. मुंबईहून बंगळुरूला कुरिअर पार्सल घेऊन जाणाऱ्या एका कंटेनरला रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास कागल सीमा तपासणी नाक्याजवळ भीषण आग लागली. या आगीत कंटेनरमधील सुमारे सत्तर लाख रुपयांचं साहित्य जळून खाक झालं. मिळालेल्या माहितीनुसार रात्री अकराच्या सुमारास हा कंटेनर कागल येथील सीमा तपासणी नाक्याजवळून जात असताना एका बस चालकाच्या निदर्शनास कंटेनरला आग लागल्याचं दिसून आलं. त्यांनी तात्काळ कंटेनर चालकाला याची माहिती दिली. कंटेनर चालकानं प्रसंगावधान राखत ट्रक रस्त्याच्या कडेला थांबवला आणि पाहणी केली असता कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागल्याचं दिसून आलं. आगीचं स्वरूप प्रचंड होतं. घटनेची माहिती मिळताच कागल नगर परिषद आणि कागल पंचतारांकित एमआयडीसी अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मात्र आगीची तीव्रता जास्त असल्यानं कंटेनरमधील प्रिंटर, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि काचेचं साहित्य असे सुमारे सत्तर लाख रुपयांचं मौल्यवान साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र अचानक आग लागल्यानं हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे.